The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
सोबत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय पवार आहेत. अ, आज चोपडेवाडीमध्ये सकाळची घटना घडली. बिबट्यानं किंवा बिबट्या सदृश्य प्राण्यानं अ, चोपडेवाडी येथील एका शेतकऱ्याच्या तीन शेळ्या अ, ठार केल्या आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाहणी करण्यासाठी आले. डॉक्टरांच्याकडून जाणून घेऊ अ, नेमकी काय डॉक्टर परिस्थिती आहे.
आज अ, या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाच्या वतीने मी डॉक्टर संजय पवार, पशुधन विकास अधिकारी, अ, वनविभाग आणि ग्रामस्थांच्या मा कल्पना दिल्या, माहिती दिल्यानंतर चोपडेवाडी या ठिकाणी श्री शहाजी माने यांच्या गोठ्याची प्रत्यक्ष पाहणी केली असता तीन शेळ्या वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्याचे आढळून आले. निश्चितच हा हल्ला वन्य प्राणी क- न केलेला असल्या घटनास्थळी जनावरांची पाहणी केल्यानंतर दिसून येत आहे. या तिन्ही शेळ्या गाभण अवस्थेमध्ये होत्या, पूर्ण वाढलेल्या होत्या आणि शेतकऱ्याचं पंचेचाळीस ते पन्नास हजारच्या आसपास बाजारभाव नुकसान झालेलं आहे.
मी या संदर्भात आपल्या विभागाच्या वतीनं पशुसंवर्धन पशुपालकांना आणि वनविभागाला दोघांना आश्वासित करू इच्छितो की डिपार्टमेंटचं जे काय सहकार्य लागेल शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी तर ते डेफिनेटली दिलं जाईल. आणि त्याचबरोबर अशा प्रकारच्या घटना ग घडू नये म्हणून पशुपालकांनाही थोडंसं मार्गदर्शन करावं लागेल आणि त्यासाठी लागणाऱ्या आवश्यक उपाययोजना आम्ही करू. मी विनंती करेन सर्व पशुपालक बांधवांना की जर परिसरामध्ये कुठं वन्य प्राण्याचं जर अस्तित्व आपल्या दुसरे अजून कन्फर्म नाही येते, परंतु काही इन्सिडन्सेस मागचे पाहता डेफिनेटली असं वाटतं की परिसरामध्ये वन्य प्राण्याचं अस्तित्व आहे. तो वन्य प्राणी नक्की कोणताही आयडेंटिफाय होईपर्यंत आपण आपल्या लहान जे थोडेसे कमकुवत पशु पशु आहेत म्हणजे शेळ्या म्हणा, मेंढ्या म्हणा, यांची काळजी घ्यावी. आणि जर अशा प्रकारे जर काही तुम्हाला निदर्शन आलं तर निश्चितच पशुसंवर्धन विभागाला कळवावं की ज्या पद पद्धतीनं भविष्यकाळामध्ये पशुसंवर्धन विभाग आणि वन विभाग याचा बंदोबस्त करण्यामध्ये पशुपालकांना सहकार्य करेल.
अ, सर, आता जो आपण अहवाल तयार केला आहे, आम्हाला कधी पण मिळेल अहवाल तो?
विदिन ट्वेंटी फोर आवर्स, चोवीस तासाच्या आत तुम्हाला रिपोर्ट मिळेल सर्व सविस्तर.
येणाऱ्या चोवीस तासात. धन्यवाद. अ, चोपडेवाडी येथे आज पहाटे अ, बिबट सदृश्य प्राण्यानं अ, एका शेतकऱ्याच्या शेळ्यांवर हल्ला केला आणि त्यामध्ये तीन शेळ्या दगावलेल्या आहेत. अ, तो नेमका बिबट आहे का बिबट सदृश्य प्राणी आहे का तरस आहे या बाबतीतली खात्री देण्यासाठी आणि अ, इथल्या सगळ्या लोकांना त्याबाबतची जनजागृती करण्यासाठी आणि एकंदर या सगळ्या घटनेविषयीची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत अ, वन संरक्षक अधिकारी अजित अ, स- साजने साहेब. अ, साजने साहेब, काय सांगाल या एकूण घटनेविषयी?
आज सकाळी साधारणतः साडेपाच ते सहाच्या दरम्यान श्री माने यांच्या शेतातील गोठ्यामध्ये त्यांच्या बकऱ्या, त्यांच्या शेळ्या ठेवलेल्या होत्या. त्या ठिकाणी वन्यप्राणी बिबट येऊन तीन शेळ्यांना त्यानं जखमी करून ठार मारलेलं आहे आणि त्याच्यावर त्यानं त्याच्यावर त्यांना खाल्लेलं सुद्धा आहे. घटना वन विभागानं सदरची घटना घडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी तात्काळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. घटनास्थळाचा पंचनामा झालेला आहे. संबंधित पशुधन अधिकारी यांनी जागेवर येऊन त्याच्या पोस्टमॉर्टमसुद्धा केलेला आहे. एकूणच घडलेली घटना, मिळालेले पुरावे, शेतामध्ये उमटलेले ठसे हे पाहता सदरचा प्राणी हा बिबट असल्याबद्दलची खात्री पटत आहे. या अनुषंगानं आपण गावामध्ये व्यापक जनजागृती करणार आहोत. लोकांच्यामध्ये जाऊन बिबट वन्यप्राणी गावामध्ये किंवा गावाच्या आसपास आढळल्यानंतर घ्यावयाच्या ज्या उपाययोजना आहेत किंवा घ्याव घ्यावयाच्या ज्या खबरदारी आहेत याबद्दल आपण लोकांना सांगत आहोत. आणि इथून पुढेसुद्धा वन विभागाचे आमचे जे स्थानिक अधिकारी कर्मचारी आहेत यांना सकाळ तसेच संध्याकाळी म्हणजे सूर्योदयापासून सूर्योदया सूर्योदय झाल्यानंतर काही वेळ म्हणजे सकाळी पाच ते संध्याकाळ सकाळी सहा पाच ते सातपर्यंत आणि संध्याकाळी सहा ते सात या वेळेत ज्या वेळेत बिबट हा प्राणी जास्त ॲक्टिव्ह असतो अशा वेळेत आपण या ठिकाणी पेट्रोलिंग ठेवणार आहोत. आणि आम्हा या आपणा माध्यमाच्याद्वारे मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की बिबट हा प्राणी आसपास दिसल्यास किंवा आपल्या पशुधनावर त्याने हल्ला केल्यास वन विभागाचा जो टोल फ्री क्रमांक आहे एकोणीस सव्वीस अथवा आमचे जे स्थानिक कर्मचारी आहेत यांना तात्काळ कळवावं. वन विभागामार्फत जी उपाययोजना करण्यात ये क करणं गरजेचं आहे ती तात्काळ वन विभागामार्फत केली जाईल.
अ, साहेब, अ, ज्या पद्धतीनं इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, सगळ्यांच्याच भावना संतप्त आहेत, कारण या चोपडेवाडीतली ही पाचवी घटना आहे साहेब, आणि पाचवी घटना घडल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीनं वन खात्यानं भूमिका ठोस पार पाडायला होती तशी काय पाडलेली दिसत नाही. मग यापुढं वन खातं नेमकं या बाबतीत काय करणार आहे?
गेल्या तीन आपल्याकडे पाच घटना आपण सांगत आहात, पण वन विभागाकडे केवळ तीन घटना आमच्याकडे आलेल्या आहेत. ह्या घटनाच्या अनुषंगानं मुळात बिबट हा जो वन्य प्राणी आहे त्याला वन्यजीव संरक्षण का एकोणी स वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कलमान्वये त्यांना एक विशेष संरक्षण प्राप्त आहे. तो शेड्यूल वन ॲनिमल आहे आणि त्याच्यावर उपाययोजना आपण प्रारंभिक ज्या उपाययोजना आहेत त्या आपण करतोयच, पण लोकांची त्याला पकडणे किंवा सापळा लावून पकडण्याची त्यांची जी मागणी आहे त्याच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी क ट्रॅप कॅमेरे लावणार आहोत आणि आवश्यक वाटल्यास आपण तसा प्रस्ताव शासनाला सादर करणार आहोत.
साधारण या गोष्टीला किती वेळ लागेल, किती दिवस लागतील?
तसं कोणती याला काही टाय टाईम लिमिट किंवा टाईम बाउंड आपल्याला घालता येणार नाही, पण आपल्याला जर घटना तशा वेळोवेळी घडताना दिसत आहेत दिसत आहेत तर आपण साधारण येणाऱ्या काही दिवसामध्ये पंधरा वीस दिवसामध्ये शासनाकडे याबद्दलचं पाठपुरावा करू.
अ, ज्या पद्धतीनं मगाशी आपण साहेबांना विचारलं की या अ, चोपडेवाडी परिसरातल्या अ, पाच शेतकऱ्यांच्या शेळ्या अ, बिबट्या सदृश्य प्राण्या, बिबट्यानं असेल किंवा तरसन असेल, अ, व ठार मारल्या असेल, त्यांना भरपाई मिळण्यासंदर्भात साहेब कशी तरतूद आहे?
शासन निर्णय वेगवेगळे आहेत. सद्यस्थितीत शासन जे आत्ता जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये जे वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये मृत झालेले जे पशुधन आहेत त्यांच्याबाबतचा जो आत्ता सध्याचा शासन निर्णय आहे त्या शा त्या निर्णयाप्रमाणे त्या जी आरला अधीन राहून आपण तात्काळ पंचनामे केलेले आहेत आणि येणाऱ्या महिन्याभराच्या आतच म्हणजे महिनाभराचा आपल्याला कालावधी जरी असेल तरी आपण एक टाईम बाउंड एक आठ ते पंधरा दिवसामध्ये संबंधित जे सर्व शेतकरी आहेत अ, ज्यांची जनावरे या अ, बिबट या प्राण्याच्या हल्ल्यामध्ये मृत झालेली आहेत त्यांना आपण अ, शासकीय सानुग्रह अनुदान उपलब्ध करून देणार आहोत, मंजूर करून देणार आहोत.
ठीक आहे. अ, वन खात्यानं आपणा सर्वांनाच आश्वस्त केलेलं आहे आणि घटलेल्या घडलेल्या या पाच घटना जर आपण बघितल्या तर येणाऱ्या महिन्याभरामध्ये या सगळ्यांना मदत मिळवून देण्यासंदर्भात साहेबांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. आणि या पद्धतीनं अ, म- बिबट पकडण्यासंदर्भातली योग्य कारवाई न- नाही झाली तर ब्रह्मनाळपासून आपल्यासोबत संदीप राजोबासुद्धा आहेत, ब्रह्मनाळपासून भिलवडीपर्यंत सगळे शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि वन खात्याविरुद्ध तीव्र आंदोलन छेडतील असाही इशारा सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं दिला जातोय. अ, या निमित्तानं परत एकदा मी अ, साधने साहेबांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि इथून पुढं आपल्या परिसरातले सगळे ग्रामस्थ बिबट्या संदर्भातली योग्य काळजी घेतील अशी आशा व्यक्त करतो. अ, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर नेहमी झटणारे आणि शेतकऱ्यांचा स्वाभिमान जपणारे शेतकरी संघटनेचे अ, संदीपदादा राजोबा आपल्यासोबत आहेत. अ, बिबट्या संदर्भामध्ये त्यांनी विशेष ग्रामसभा घेऊन या बाबतीमध्ये आवाज त्यांनी उठवलेला आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया या बिबट्याला जेरबंद कसं करायचं आणि लोकांना कशा पद्धतीनं आश्वस्त करायचं. संदीपदादा, काय सांगाल?
अ, खऱ्या अर्थानं अ, शासन त्यांच्या स्तरावर आश्वासनं देत आहे, पण ते आश्वासनं किती अ, यशस्वी होतात किंवा किती सक्सेस ते आपल्याला माहिती नाही. परंतु वन्य कायद्यानुसार प्रत्येक प्राण्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये राहण्याचा अधिकार आहे आणि हीच अ, पालुपते नेहमी आपल्याला सांगत असतात. परंतु स्वतःची काळजी स्वतः करण्याबरोबर सुद्धा अ, या अ, बिबट्या असेल किंवा अन्य कोणते प्राणी असेल त्याला पकडण्याची सुद्धा व्यवस्था झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही ब्रह्मनाळ गावामध्ये विशेष ग्रामसभा घेतलेली आहे. तसंच ब्रह्मनाळ असेल, खटाव, सुखवाडी, वसगडे, चोपडेवाडी, हजारवाडी, अ, त्यानंतर बुरुंगवाडी, भिलवडी, हज हे सर्व जी गावं आहेत आणि खास करून जी घटना घडली ती आमची आज अ, चोपडेवाडी या सर्व ग्रामपंचायतीने एक विशेष ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेमध्ये अ, हे प्राणी पकडले जावेत. कारण आजची जी या का चोपडेवाडीमध्ये जे दुर्घट ग- दुर्घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये तीन गाभण शेळ्यांचा बळी गेलेला आहे आणि खऱ्या अर्थानं ज- जे काही शासनाचं अनुदान आहे ते नगण्य अनुदान आहे आणि ही या गावातील चौथी ते पाचवी घटना आहे. आणि त्यामुळं अ, शे जर नदीकडं जायचं झालं तर मगरी आणि जर शेतामध्ये जायला तर बिबट्या आणि गोट्यात जायचं झालं तर पण हा बिबट्या. त्यामुळं आता दूध धंदा असेल, ऊस धंदा असेल किंवा शेती असेल, इकडं आता आम्हाला आता जाणं अशक्य आहे, पुढं जगणंसुद्धा अशक्य आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सगळ्या ग्रामपंचायतीने ठराव केला पाहिजे आणि हा ठराव वन विभागाला पाठवूया आणि वन विभागाची दखल घेणार नसेल तर आपण वनमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब यांची वेळ घेऊया आणि या दहा ते बारा गावातले सरपंच आहेत त्या सरपंच असतील किंवा त्या गावातले नाग नागरिक असतील या सर्वांनी मिळून आपण वन विभागाला विनंती करूया. आणि जर द- कोण दखल आमची घेणार नसेल तर अ, आम्ही येत्या दहा ते पंधरा दिवसानंतर आम्ही आमच्या तहस पोलीस तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन चालू करणार आहोत.
दादांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की त्यांनी स्वतःच्या गावची विशेष ग्रामसभा घेऊन या बिबट्या संदर्भातलं मार्गदर्शन त्यांनी त्यांच्या गावात केलं. आजूबाजूच्या भिलवडी आणि परिसरातल्या सगळ्या गावांनी संदीपदादांच्या विनंतीला मान देऊन असा ठराव आणि विशेष ग्रामसभा घेऊन त्या संदर्भात वन खात्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत, याचबरोबर वनमंत्री सुधीर मुन मुनगंटीवार यांच्यासोबत सुद्धा चर्चा करून हा प्रश्न निकाली लावावा अशी त्यांची मागणी आहे. आणि त्यांच्या मागणीला भिलवडी आणि परिसरातल्या, खास करून आमच्या चोपडेवाडीतल्या ग- ग्रामपंचायत सरपंच पण आपल्यासोबत आहेत, त्यांनासुद्धा मी या निमित्तानं विनंती करतो की ज्या पद्धतीनं संदीप राजोबा यांनी त्यांच्या गावामध्ये विशेष ग्रामसभा घेऊन अ, या बिबट्या सदृश्य किंवा बिबट्याला पकडण्यासंदर्भात जी मोहीम त्यांनी आखलेली आहे त्याला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि निश्चितपणे ही सगळी गावं पाठिंबा देतील अशी अपेक्षा आहे.